निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कळंबा इथल्या साई मंदिर परिसरात असलेल्या खाऊगल्लीजवळ एक ट्रक रस्त्याकडेला पार्किंग करण्यात आला होता. आज सकाळी दहा वाजता अचानक तो ट्रक खाऊगल्लीत घुसला. ट्रक खाऊगल्लीत घुसल्याने खाऊगल्लीतील दोन ते तीन हातगाड्यांचे मोठं नुकसान झाले आहे. अचानक घडलेल्या या प्रकाराने उपस्थितांची चांगलीच तारांबळ उडाली. या ठिकाणी सायंकाळी खाद्यपदार्थ खाण्यासाठी लोकांची मोठी वर्दळ असते. मात्र ही घटना आज सकाळच्या वेळी घडली. या ठिकाणी गर्दी नव्हती, त्यामुळेच अनर्थ टळला. मात्र अचानक घडलेल्या या प्रकारामुळे इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांचीच काही वेळ तारांबळ उडाली. आर के न्यूज प्रतिनिधी, कळंबा.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.